Solapur शहरातून एक धक्कादायक अपघाताची घटना समोर आली आहे. तुळजापूर ब्रिजजवळ तुळजापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज शनिवारी सकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातात एका अनोळखी व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती हा रस्त्याने चालत जात असताना अचानक एक ट्रक, त्याचा क्रमांक एम एच अठरा बी झेड अठ्ठेचाळीस एकसष्ट आला आणि त्या व्यक्तीला धडक देत ट्रक त्याच्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की मृत व्यक्तीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या घटनेनंतर काही वेळासाठी या मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. सदर व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून पोलीस त्याबाबत तपास करत आहेत. दरम्यान ट्रक चालकाने अपघातानंतर घटनास्थळावरून पलायन केल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांकडून ट्रक चालकाचा शोध सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास जलदगतीने सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.